नमस्कार.
आज आपण काजडमध्ये आलोय आणि काजडमध्ये अं, विश्वास खताळ साहेब आहेत, त्यांच्या शेतामध्ये आपण आलोय.
नमस्कार.
येस, तर साहेब काय रिझल्ट आला थोडंसं सांगा.
आपल्याला साठच टन अं, एकरी निघायचं, पण आपण ओलिफ खालनच सोडलं होतं.
बर. हां.
आता शहाऐंशी टन एकरी निघलाय ऊस.
अरे वा, म्हणजे एकरी सव्वीस टन जास्त निघाला.
गेलाय ऊस. हा, ए- एकरी सव्वीस टन जास्त निघाला.
येस, म्हणजे ॲव्हरेज एकशे चार टन, एकशे चार टन चार एकरामध्ये जास्त निघाला.
ॲव्हरेज हा जास्त निघाला.
मग ह्यासाठी तुम्ही काय वापरलं? ऑलिफ वापरलं.
ओलिफ.
आणि आपली जात कुठली होती ऊसाची?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस जात होते. आणि अं, खूप अं, आनंदाची बातमी आहे की साठ टन जिथं निघायचा तिथं फक्त ऑलिफ वापरून फक्त तीन वेळा वापरलं.
तिथं ओ ओलिफ वापरून हा, तीनच वेळा.
येस, आणि फक्त खालून सोडलं गेलं तरी पण सरांना रिझल्ट खूप छान आलाय की एकरी जवळपास सव्वीस टन जास्त निघलंय, म्हणजे साठ टन निघलाय अं, निघायचा ते शहाऐंशी टन निघलाय.
हा, खालून सोडलं. हम्म. हा, निघायचा ते शहाऐंशी टन निघाला.
खूप छान सर, जबरदस्त.
हम्म.
जय इंडिया अॅग्रो.
म्हणजे.